काय माय धड नऊ नाही वाजले तर चट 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 ऊन लागून राहिली आणि पाय तर भल्लेच चोमून राहिले माय. चटा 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 किती ऊन आहे बापा. आणि एवढा आत्ताच उन्हाळा पडला आणि कधी करा बापा वायवट सारं. मार्च महिन्यातच ती एवढी ऊन पडून राहिली, मे महिन्यात किती पडन आणि किती नाही. खाता घेताच सारा उशीर होऊन राहिला. आता तर भरा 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 कामं झाले पाहिजे ते वयवट गिवट मायावाला, पण काहीच नाही लागलं हाती.
विचार करू राहिली हो एवढी वर पो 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 नुसती सूर्याकडे पाहून राहिली, विचार करू राहिली.
वयवट झालं का हो काकू? तुम्हाला तर काही टेन्शन नाही दिसून राहिलं, वयवट झालं वाटतं तुमचं.
कायचं माय वयवट आणि फायबट मायकडून तर काही होतही नाही आता, लय म्हातारी झाली. माई सून आहे तिकडे दिल्लीले आणि तिले म्हणत होती का पाठवून दे बा तू त्यासाठी करता तर ते कायची ते स्वतःसाठी विकत घेते. कधी अशी म्हणत नाही आपल्या सासूला बा ऊन लागत असन, एवढी म्हातारी झाली चटाचटा उन्हीत करा लागते, काहीच नाही. मी तर यावर्षी मा पोराला म्हणतोच का तू विकत घेशील तर माझ्यासाठी विकत घेजो म्हणून.
यंदा माय मायावाल्या मुंगाच्या वड्या व्हायच्या आहे, निदान मुंगाच्या वड्या तरी होत असते नेहमी.
काय माहिती आहे आता लयच ऊन लागून राहिली, चट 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 किती ऊन लागून राहिली. चल बे त्या घरात बसू आपण.
इथेच म्हणत होती मारून लागून राहिली बा, चला तुम्ही घरात, तर तुम्हीच म्हटलं जाऊ द्या मातोंडचा शब्द तुम्हीच झेलला.
काय ऊन तकते बापा, कसं ऊन कसं नाही, आता हप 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 लागून राहिलं मला तर.
ना हो काकू, बसा ना, बसा. काय घरी जाता घरी जाता लावता ये ना.
तू आता घर गिरपूस नाही झालं व, लय कामं झाले, नऊच वाजले नाही तर. माझ्या सारा घनाना पडला आणि मी त्या घरी फुलाला आली होती. काय माया माघारी सारा पसारा पसारा पडलाय, मी त्या घरी आली आणि कोणी आलं तर म्हणून काय बाई आहे बापा, का महिने करत काय चालले हेंड आले सकाळी सकाळी, पण मी त्या घरी फुलाला आली माय. हाय तू तर देवपूजाही झाली व, सारं कामही होत आले, फक्त आता त्या स्वयंपाकच राहायला वाटते माय.
बस ना हो काकू, रोज रोज येता काय जाऊ दे ना, एखाद्या दिवशी राहिलेच राहिले काम माय, एखाद्या दिवशी होत नसते काम, मी बसत असते एखाद्या दिवशी, आज नाही झाले म्हणून बस झाले, असं काही नाही, एखाद्या दिवशी राहते असते काम.
काय माय माय ताल काय सांगतो तुले, कुठे गेले तर मला तंगडे लंगडे करूनच बसा लागते पाय. आता त्या घरी आली तर मला असंच बसा लागून राहिलं, भल्ले पाय दुखते व काय न दुखते न काय न नाही, काही समजून नाही राहिलं मला, काहीच नाही समजत हो बाई.
काय करतो काकू, आजकाल दुखणेच आहे, साऱ्याच्याच मागं दुखणी आहे.
सासून केलीच ना देवपूजा घेऊ पूजा का त्याच केलं सारे कामं?
माय सासू ना सारेच कामं करते बाप्पा, काय पाहा लागते आता वयवट आहे, आता वयवटाच्या तोंडावर तुम्हाला माहित आहे, पोरीच्या घरी चालली काय गेली गेली, तिले पोरीचं भल्लं येते बाप्पा, पोरीच्या धंद्यासाठी जाते ते, पैसे कमवासाठी पोरगी बोलावून घेते, आपल्यासारखीले म्हटलं घरचं धड वयवटे करून लागत म्हटलं ते.
पण काहीच नाही का हातभार गिरभार काहीच नाही लागत का त्याची बुडी?
कायचा माय हातभार, काहीच हातभार नाही लावत. आता उद्या गावले जातो म्हणते, मला काय जाते तर जाऊ दे बापा, आपण काय बोला, तिचं पोरग झाडणार आहे, तिचा नवरा झाडणार आहे ना, आपण काय बोलण्यात अर्थ आहे? तुम्हाला सांगा बरं का, म्या बोलावं तरी काय, मग मी बोलतच नसतो, जाऊ दे, जात तर जाय, त्या पुरीचं भलं करशील तर कर, माय कर का नको करू.
तू कन्या गिन्या कधी टाकतो हो खारोड्याच्या? मला खारोड्या गिरोड्याच्या कन्या करशील तर दे जाऊ माया उलिशा, माया सुनीलच मागतो यावर्षी, तर मग काही मला खारोड्याच्या कन्या भेटत नाही, म्हणून मी तुला सांगून राहील, देशील का हो?
ना हो काकू, पापडाचं मी हे शिजवण तर तुम्हाला देईन, काही तुम्ही टेन्शन ना घेऊ. खागीचं काही नाही, तुमचं मन गेलं तर मला मागत जा काही. आई नाश्त्याला काही केलं का हो दे ना मला काही खाले. हो देतो ना मी तुला करून, काही टेन्शन नको घेऊ. फक्त तू अभ्यास नको करत जो. काकू उल्लीसाही अभ्यास करत नाही पोरगी, मी हिला कितीदा समजून सांगतो का बा अभ्यास करत जा अभ्यास करत जा, काहीच ऐकत नाही मामताना.
हो ते आता सध्या ना समज आहे, करन ना तिला समजलं की मजलं म्हणजे अभ्यास करते ते, एवढी काही हे नाही आहे, ती पोरगी चांगली आहे, करन करन.
जाय करतो मी नाश्त्याचं, मग तुला आवाजच देतो केल्यावर. बस जराशी करजो बाई लवकर, मग मी मला आवाज देजो, मग मी येईन. आता उलीचा अभ्यास करतो आता काकू म्हणे ना, मी आता समजलं म्हणजे करत जाईन आता अभ्यास, मी करत जाईन, खरंच करत जाईन. काकू जराशी मला पापड गिपड लाटू लागन का हो काकू तुम्ही? आ मग मी तुमची तुमची पापड लाटू लागन ना, पण तुम्ही तर काही करत नाही म्हणता, पण तरी करू लागन मी, तुम्ही काही करण गिरण तर
लाटू लागन बाई मी, मायकून आता जेवढं होते तेवढं करतो मी. काही काही माणसाला काही जरासं कोणाला करू लागलं तर काही वाया जात नाही म्हणा, आणि तसं करू लागतो मी.
तुम्ही तरी बा काही ना काही आधार देता बाई, माई सासू अशी शब्द नाही म्हणत नाही मले का नाही बाई करू लागन. आता तुम्ही उलिसा मला आधार दिला तर किती चांगलं वाटलं म्हणाले, हलकं हलकं वाटून राहिलं. नाही तर मला आज सकाळपासून लयच टेन्शन आलं काकू.
चल बाई लय वेळ होऊन राहिला आता, जातो मी मग, काय करू लागन मी तुले, फक्त मला खारोड्याच्या कोण्या गिन्या देजो बाई. हिचे तर सारे माय कामही झाले, माय सारेच कामच राहिले, अधिक मग दिवस गुन्हाच्या यानं लय धगधग धगधग लागते घरात, झाले पाहिजे बाप्पा कामं, चालली मी.
टेन्शन घेता हो काकू, दोघं दोघं आहे ना, होते ना काम. जरासा नाश्ता करून घ्यावा लागत होता, मी आता पोट्टीला नाश्ता करून देत होतो.
बाप्पा नाश्त्या फास्त्याच्या प फंदात काही पडत नाही, मला कामं राहिले काही पडलं नाही आहे, चालली मी.
अशा काकू बसल्या होत्या, त्या पोट्टीने खाऊ का खाऊ खाऊ केलं, कधी कुठं बसलं का यायची नुसती खाऊ का असते, कधी येत असतं नाही काकू. आता कसे आल्या होत्या तर चार गोष्टी सांगितल्या असते त्यानं मला, यायचं आहे ना नुसतं खाऊ का माय मागं लयच आहे लेकरं. झालंच ना काय ते नाश्ता, नुसत्या गोष्टीच केल्या. जरासं लवकर लवकर नाश्ता करायला लागत होता, मी चालली होती माझ्या मैत्रिणीच्या घरी. सुटली का सुटली काय आहे होत्या मैत्रिणीच्या इथं, जरासं मला काही करू लागाले, उलीच्या चपात्या गिपात्या पापडा गिपडाच्या लाटाले, काही कमी नाही आहे तुमचं, कधीच चूक नाही पाहा लागन बा तुमचं, मला असं वाटून राहिलं. आई तू काय आहे म्हणतो म्हणजे मैत्रिणीच्या इथं, मैत्रिणीच्या इथं काय आहे म्हणजे खेळायला नाही जावं लागत असते का तू काही बनीस ते आतापासून आम्हाला काम करायला लावतो, मी तुला लय काम करायला लावतो ना, मैत्रिणीच्या इथं जाजो नाश्ता करून घेजो. काही मी आता करत नाही नाश्ता, मी डायरेक्ट स्वयंपाकच करतो. चल बाई बाहेर जाऊ दे, ते पहिलेच म्हणणं तर काही करत नाही तू आता, आता मी काही खाताही नाही, मला देऊ नको करून, मी कर का आता पाहिजेच नाही मला, जाय मी आता चालली. जाय जाय तनका नको दाखवू, खाशीन तर खाय नाही तर राहू दे. जाय जाय करतही नाही आता मी, जाऊ दे आता. त्या म्हटलं ना आता खात नाही म्हणून मी आता करतही नाही आणि माझ्या वेळही नाही वाया घालवत, मी आता डायरेक्ट स्वयंपाक करतो आणि मोकळे होऊन जातो. चालली आता मी, काही येत नाही पाच वाजेपर्यंत माझ्या मैत्रिणीच्या इथं. आता जेवण खाऊ नाही मैत्रिणीच्या इथं आहे काय, आता खाऊ का नाही खाऊ आता तुला काय टेन्शन नको घेऊ ना, आता तू माझ्या काही टेन्शनच नको घेऊ. थोडीशी फुटकी लेकरं की टर्रेलपणा करते पाय बरं.